सामान्य शेतकऱ्याला विम्याचा कोणताही नुकसान भरपाई मिळाली नाही. दुसऱ्या बाजूनं आपण म्हणतो आपल्यात की बाप नंबरी तो बेटा दस नंबरी. तसं केंद्र सरकारच्या विमा योजनेप्रमाणे राज्य सरकारने देखील विमा योजना चालू केली आणि पुन्हा विमा कंपन्यांच्याच हातात हजारो कोटी रुपये देण्याचं पाप राज्य सरकारने केलं, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला विमा मिळाला नाही. आणि म्हणून आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या देशात पीक विम्याने भरडलेला शेतकरी दिसतोय. एक रुपया प्रीमियम भरा म्हणून सांगून फसवणूक या देशातल्या शेतकऱ्यांची करण्यात आली. एक रुपया भरल्यानंतर आम्हाला काही पैसा मिळेल म्हटले, पण प्रीमियम भरणाऱ्या ज्या कंपन्यांना प्रीमियम भरला ते कंपन्या म्हटल्या की बाबानो, तुम्ही एकच रुपया भरलाय, तुम्हाला आम्हाला काही नुकसान भरपाई देता येणार नाही. आणि म्हणून या देशातल्या जनतेला फसवण्याचं काम या देशात झालं.